नमस्कार, AB मराठीमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतोय. विधानसभेचा रणसंग्राम जवळ येतो आहे आणि माढा विधानसभा मतदारसंघ हा त्या ठिकाणी सध्या चर्चेला जातोय. अनेक लोक त्या ठिकाणी उत्सुक आहेत आणि माढा विधानसभामध्ये प्रामुख्यानं 3 तालुक्यातील गावांचा समावेश होतो. त्यातील माळशिरस तालुक्यातील श्रीपूर या गावामध्ये मी उभा आहे. बघूयात श्रीपूरकरांचा कल नेमका काय आहे, माढा विधानसभेची जी फाईट आहे ती नेमकी कशी होणार आहे आणि कशा पद्धतीनं माढाचा हा जो रणसंग्राम आहे तो लोकांना त्या ठिकाणी अपेक्षित आहे. लोकांकडे आपण जाणार आहोत, लोकांचं मत त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. नमस्कार बाबा.
नमस्कार नमस्कार.
काय सांगसाल, माढा विधानसभा मतदारसंघ आहे, 3 तालुक्यामध्ये आहे, त्यातलं तुमचं माळशिरस तालुका आणि हे माढ्यामध्ये जोडलं जातं.
आला माढामध्ये जोडलेलं आहे, बरोबर आहे.
नेमकं काय सांगचाल, आतापर्यंत माढ्याचं राजकारण कसं झालंय आणि आता 2024 ला कसं असेल?
राजकारण सध्याचं थोडं पहिलं राजकारणाला आता राजकारणाला बराचसा जमीन आसमानाचा फरक आहे.
बर.
पण राजकारण करत असताना त्याचे पैलू असतात काय.
हां.
आता माकडावर उड्या मारण्यात काय म्हणजे त्याचा म्हणजे ते पहिल्या तर नाही आता ओळखून सोडलं लोकांनी.
बर.
एक जी माणूस आता ती राजकारणाशी होतो त्याने फक्त विकासाचा ध्यास घेतला पाहिजे.
बर.
या पळापळी जण ह्याचा त्याचा तिथल्या दिवसाचा नसतो ती. तर बबनदादाचं मला थोडंफार विकासाचं पटतंय कार्य, पहिल्यापासून त्यांचं आम्ही बघत आलेलो आहे.
बर.
तर अशा माणसाची गरज आहे.
बबन दादा आता असणार आहेत का त्यांचे पुत्र रणजित शिंदे मैदानात उतरणार?
हा नाही, हा ही ही जी गणना, पण त्यांना बरं त्यांच्या विकासाचं बघून त्यांना चान्स दिला पाहिजे. पण आता माग नवीन ही बदला बदली ही पण कसं ते मग बिघडते ना खातं.
बबन दादाचा मुलगा आता रणजित शिंदे उभा राहणार म्हणते, ते जर उभा राहिले, बबन दादा शरीर स्वास्थ्य देत नाही म्हणून थांबायचं म्हणते.
नाही, बबनदादा मुलगा जरी उभा राहिला पण मागं त्यांच्या मागं कुणाचा हे राहणार आहे, मुलाच्या मागं त्यांचं मग हे राहणार ना, म्हणजे माहिती कार्य जर हे करणार असला तर बबनदादाचा सपोर्ट राहणार आहे.
बर.
चांगला आहे.
अडीच वर्ष आता दोन्ही सरकारची तुम्ही बघितली, 2.5 वर्ष आत्ताचं सरकार आहे, त्याच्या आधी 2.5 वर्ष त्यांचं सरकार होतं.
हो हो.
कसं वागता या दोघांकडे?
आणि बरं काही बी असले बेळ मिसळ आणि असले फोडाफोडी नेईन त्या राजकारणाला कंटाळी लोक.
बर.
राजकारण अगदी क्लिअर स्वच्छ सगळंच पाहिजे बघा, असं आमचं ते मत आहे.
बर.
हां.
इकडे बाबा बसले, जरा बाबा बरोबर बसून गप्पा मारूया आपण. काय सांगचाल, काय करता, काय करता, काय तर सांगचाल का नाही?
येणार बाहेर. आम्ही भांडी घासतो,
बर. काय करताय?
आमच्याकडे दुसरं काय नाही व्यवस्था.
बर.
स्वयंपाक करणे, भांडी घासणे,
बर. कसं आहे सगळं राजकारण, कसं चालू आहे आता?
गडूळ गडूळ,
हा.
ह्या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षातनं त्या पक्षात.
हा.
हाय ही जनता हिथं जाडती, कोण लोटतंय, कोण भांडी घासतंय, कोण केर उचलतंय, ती तिथंच आहे ते.
हा. बर.
आणि मोठी पुढरी आहे ती मोठीच होत चालले, ती बारकी आहे ती बारकीच फिरत राहिले ते.
बबन दादा गेली 2-3 टर्म इथं काम करते ते.
हे प्रत्येक कुठलाही पुढारी आला तर त्याच्या स्वार्थापोटी ती समज चालवतोय, लोकांच्या हिताचं काय सुद्धा नाही.
हा. बर. बर.
मोहिते पाटील असेल, बबनदादा असेल आणि कोण शिंदे असेल, कुठला जरी पुढारी आला तर त्यांचं इथल्याच लोकांचा हार फेट त्यांना. लोक आहे तिथंच आहे ती. त्या लोकांकरता त्यांनी जे काय करायचं ती नाहीच ना चालत.
कोण करेल वाटते आता ह्याला काहीतरी?
काय नाही, कोण जे येईल ती बी तसाच निघतोय पुढं. खुर्चीवर गेला की खुर्चीचं जरा उब लागली गरमाय की तीच पद्धत चालू होती.
आता सरकारनं ही लाडकी बहीण योजना आणली, त्याचे पैसे यायला लागले ते.
अहो लाडकी बहीण इथं लाडक्या बहिणीचं 1500 रुपयात माळवं येत नाही आणि लाडक्या बहिणीला महिन्यातनं 1500 ती देणार आणि त्यामुळं शेतकऱ्याचा हाल होणार पुढं.
हा हा हम्म
त्या 1500 मागं लागणार, 6 दिवस घालवणार.
हा. हे आता बबन दादा आतापर्यंत होतं ते थांबायचं म्हणते, त्यांचा मुलगा मैदानात उभा राहिला कसं होईल का? सगळे लोक स्वीकारतील काय?
ही फक्त पुढं पुन्हा जाते ते व इकडं तिकडं, त्याचं काय करता?
हम्म
निवडून आलं की जाते ते का नाही ते जात? तुमच्या हिशोबान कसं वाटतंय?
ती फक्त बंद व्हायला पाहिजे हो, तेवढं त्याच्यामुळे लोक वाढतात.
एक पक्ष, एक सत्ता, एक राजकारण आणि त्यांनी बी प्रत्येक लोकाकरता हितलं काय तर बघायला पाहिजे ग्रामीण लेवलचं.
हम्म हम्म.
ग्रामीण लेवलला काय बघत नाही ते.
समजा बबन दादाच्या विरोधात मोहिते पाटील घराण्यातलं कोण उभा राहील काय?
राहील की राहील, त्याला काय कोण बी राहणारच आहे. ते एकावर आणि दोघावर कुठलं होत आहे, तिघं बी राहतेले.
कोण मोहिते पाटलाच्यातनं कोण उभा राहायला पाहिजे राहिलं तर?
आता आताच नसतंय हे, पण कोण तर राहणार की त्यांना का नको आहे?
बर बर.
त्यांना बी नको असं वाटणारच नाही ना.
समजा रणजित शिंदे बबन दादाचं पोरग उभा राहिलं आणि इकडून म्हणतात मोहिते पाटलातले शिवतेज मोहिते पाटील आहेत ते उभा राहिले, कसं दोघांकडे कसं बघ?
हा, अहो पण ह्यात साहेब 42 गाव पंढरपूर तालुक्यातली मतदारसंघात आहे ते.
बर.
ह्या 14 गाव आहे ते माळशिरस मधले, बाकीचे माढ्याचे आहे ते, काय करमाळ्याचे आहे ते.
हम्म
करमाळ्यातनं एक, पंढरपुरातनं एक, माळशिरसमधनं एक आणि माढ्यातनं एक जर झाला तर बबन शिंदेचाच मुलगा येणार.
हम्म हम्म. हा, म्हणजे ही सगळीकडनं एक एक होईल.
सगळे कोण एक एक यांना अशाच आहे ना.
हा.
करमाळ्यातल्याला का नको, किंवा पंढरपूरचे 42 गाववाल्याला का नको, किंवा माळशिरसच्या 14 गावातली माणसं आहेत त्यांना तरी का नको?
बर. हम्म हम्म.
ते असे तोडमोड केली तर कुठं तर होईल. ही नाही ते करत हो प्रत्येकाला
ही लोकांची प्रतिक्रिया आपण बघतोय की सगळ्या गावामधून त्या ठिकाणी लोक. नमस्कार, काय सांगचाल माढ्याचा आता विधानसभा कधी लागेल काय माहित नाही, जानेवारीत जाते का दिवाळीच्या अगोदर होते?
नमस्कार. माढ्याची लोकसभा जिंकलेली आहे मोहिते पाटलांनी.
हम्म
आता विधानसभा नोव्हेंबरमध्ये आहे वाटतं.
हम्म. काय होईल लोकसभेचा मोहिते पाटलांचा ट्रेंड कायम राहील वाटतंय?
मोहिते पाटलाचा ट्रेंड कायम राहणार नाही.
कारण मोहिते पाटलाला पक्ष म्हणून भाजपनं संधी दिली नसल्यामुळे मोहिते पाटील गेले. मोहिते पाटलाला जर भाजपनं संधी दिली असती तर भाजपमध्ये राहिलेच असते ना ते. त्यांना पक्षानं निधी किंवा पक्षानं तिकीट दिलं नाही म्हणून पक्ष बदलला. आता मोहिते पाटलाचं काय चालणार आहे? आता बबनदादाचा मुलगा उभा राहणार आहे. आता मोहिते पाटलाचं नाव एका घरात किती जणांना तिकीट द्यायचं? माळशिरस तालुक्याचा विचार केला तर 14 गाव आहेत, 14 गाव आणि पंढरपूर तालुक्यातली 42 गाव आहेत. तिकडं धनाईसाठी सून उभा राहायची म्हणते, बबनदादाचं पोरगं उभं राहायचं म्हणतंय, इकडून शिवतेज मोहिते पाटील उभा राहणार आहेत, अभिजित पाटील उभा राहणार आहेत. मताची विभागणी होऊन ज्या उमेदवाराला 1 लाखाच्या आसपास मतदान होणार आहे तीच निवडून येणार आहे. टक्कर ही काटेची होणार आहे, पण बबनदादा मुलगा निवडून येण्याची शक्यता आहे युतीमार्फत.
मोहिते पाटलाच्यातनं जर शिवतेज मोहिते पाटलांचं नाव पुढे येतंय, कशी करत बघता त्यांच्या उमेदवारी?
बबनदादाच्या मतदारसंघातल्या लोकांनी काय केलं, दादा तुम्ही लोकसभेला आम्हाला सांगू नका, आमचं आम्ही बघतो, असं म्हणून मतदान मोहिते पाटलाला केलेलं आहे. माढा मतदारसंघात बबनदादाचं काम चांगलं आहे, त्यामुळं ते मतदान दादाच्या पोराला देतील याबद्दल काय वाद नाही. आणि युतीमार्फत जर असेल तर मतदान बबनदादा यामार्फत होईल.
होय. तिकडे काय सांगसाल माढ्याची विधानसभा येणार आहे?
काय नाही बघा, आमचं कसं म्हणणं आहे माहिती आहे का, एक 150 175 पोरं इथं पडाक पडलेले आहेत.
बर.
काय कुठला नेता आला गेला ही काही बघत नाही. सगळे BNS graduation शिक्षण झालेले मुलं आहेत. त्याचे काय करायला पाहिजे म्हणजे त्याचा व्यवसाय काय तर केला पाहिजे.
काय करायला पाहिजे त्याच्यात?
मग त्यांनी शाळा शिकून काय करणार फायदा? पुढं लोक फास घेऊन मारायला लागली, त्याचं काय करायचं तुम्ही?
कोण करल वाटते?
असं कोण करेल आता तुम्ही बघायचं.
बर. पण ही सगळी उभा राहणार आहेत, बबनदादाचा मुलगा आहे.
अहो राहिली तरी मग त्यांनी बघायला पाहिजे ना सगळं. हां, बघायला पाहिजे का नाही?
बर.
मुलांनी शाळा शिकायची, त्यांनी आईबापाचं पैसे घ्यायचं, आईबापा कष्ट करून मारायला लागली, त्यांना का आहे का नाही?
हे कसं बरं,
आणि इथले पुढारी काय करतात, येतात चार गबाळ खाऊन जाऊन रिकामे होतात.
हे अडीच अडीच वर्ष दोन्ही सरकारची तुम्ही बघितली, आता तिघाचं सरकार आहे, अगोदर बी तिघाचं सरकार होतं, कुठलं सरकार चांगलं वाटलंय दोघात?
हां, मग ते सरकारला समजायला पाहिजे ना. बबनदादा जर सरकार चांगलं आहे.
बर. तर लोकांच्या ह्या ज्या संमिश्र प्रतिक्रिया ज्या आहेत त्या संमिश्र प्रतिक्रिया त्या ठिकाणी येत आहेत. अजून त्या ठिकाणी इकडं लोक आहेत, आपण बघूया पुढं काही लोक इकडं हॉटेलमध्ये आहेत, त्यांना त्या ठिकाणी विचारूया नेमकं काय माढ्यातलं त्या ठिकाणी चित्र असणार आहे, कशा पद्धतीनं.
त्या ठिकाणी इकडं हॉटेलमध्ये जाऊया आपण. हॉटेलमध्ये काही तरुण पोरं त्या ठिकाणी उभा राहिलेले आहेत. नेमके काय म्हणतायत काय नाहीत त्यांच्याशी आपण सांग. हो नमस्कार, इथलंच का तुम्ही?
इथलंच आहे, बोला.
काय लोकसभा झाली, आता माढ्याची विधानसभा त्या ठिकाणी येणार आहे. माळशिरस तालुक्यातलं तुमचं हे गाव माढ्याला जोडलेलं आहे. काय असेल विधानसभेला वातावरण, चित्र कसं असेल?
मोहिते पाटील म्हणाल ते.
मोहिते पाटील म्हणाल ते. कशासाठी लोकसभेसारखी मोहिते पाटलांना साथ मिळेल काय?
100%.
बर,
कामं तशी आहे ते.
काय काम केलं जरा सांगसाल?
काय माहिती, सगळे रोडचे काम आहे ते. आता तुम्ही उंबरे नेवरे रोड बघा, काम चालू आहे ते.
बर,
कुठलं काम असं नाही, असं नाही. बाबा दादानं काम केलंय का हे सांगा फक्त आम्हाला.
कोण? बर
आणि आलाय गाव आहे ते ते तर महत्व आहे सांगा.
बर, कोण मोहिते पाटलाच्या घरातलं कोण असेल?
शिवबाबा, शिवतेज मोहिते पाटील.
शिवबाबा. बर, काय नेमकं सरकारकडे कसं बघताय? अडीच वर्ष दोन्ही सरकारच्या हात आहेत. आता सत्तेतलं सरकार आणि मागचं महाविकास आघाडीचं 2.5 वर्षातलं सरकार.
आता पुढं होईल ते काय होईल ते, पण पवार साहेबाची सत्ता राहील ह्यावेळेस.
बर, पवार साहेबांची.
हां,
बर, समजा रणजित सिंह शिंदे विरुद्ध शिवतेज सिंह मोहिते पाटील असं होईल वाटतंय?
होईल, 100% होईल. बबन दादानं त्या दिवशी जाहीरच केले ना की दादाला निवडून द्या म्हणून.
बर, दादाला का भैयाला?
भैयाला मग त्यांचे दादा म्हणतात ना ते.
बर, शिवतेज सिंह मोहिते पाटील
100% निवडून येणार.
नाही ना इकडं.
आमचा फुल पाठिंबा त्यांनाच आहे.
बर, अजून इकडं आहेत, काय सांगसाल? नमस्कार, कशासाठी?
मोहिते पाटील. नाही, फिक्स आमचे माणसं आहेत ते, कामं केले तिथले, फिक्स मध्ये मोहिते पाटील.
बर बर बर, कोण उभा राहील माढ्यात?
हां, नाही, मोहिते पाटलाशिवाय दुसरं कोण येणार नाही फिक्स मध्ये.
पण मोहिते पाटलाच्यातलं माढ्यात कोण असणार आता? रणजित दादा येतील काय शिवतेज सिंह मोहिते पाटील येतील?
जे नाही, जे बंगल्यावर होईल ते निर्णय एकच होणार आहे.
बर, एकच होणार.
जे दादा म्हणतील ते फिक्स होणार, इथं दुसरं कोण येणार नाही.
बर, मोठे दादा म्हणतील ते.
हां, मोठे दादा म्हणतील ते योग्यमध्ये.
बर, कशासाठी
नाही, ते कामं केले सगळं होतंय, त्यांच्याशिवाय तर काय नाहीच ना. हां,
मोहिते पाटलांनीच का लढवायला पाहिजे माढ्याची विधानसभा?
दुसरा करणार कोण आहे?
बर,
हां, कोण जनतेमध्ये कोण नाही मला सांगा.
सगळे लोकांना काय असंही मत येतंय.
नाही, पण आतापर्यंत कोण मदत कोणी केले, विचारपूस कोणी केले, असं कोण नाहीच ना.
लोक असं नाहीत का विचार करणार, लोकसभेला बी मोहिते पाटील, आता विधानसभेला बी मोहिते पाटील.
नाही, पण पुढाकार त्यांनी कामं तर कुठे केले? जे कामं करताय त्यांनाच वर जायला पाहिजे ना.
नाही
बाकीच्यांनी कामं केली तरी आणा तुम्ही.
नाही,
जे कामं करत नाहीत, पट्या म्हणून बोलतात, त्यांना काय बोलून पण फायदा नाही ना.
रणजित दादा तुमचे भाजपमध्ये आहेत आणि हे सगळे इकडे आहेत, मग कसं पुढे जायचं?
तसा काही विषय नाही म्हणलं, ज्या बंगल्यावर निर्णय होईल तो योग्य आहे बघा.
नाही, जो बंगल्यावर निर्णय होईल तो योग्य आहे म्हणतात.
हां.
नमस्कार, काय सांगसाल?
मी नाही इथला, मी नाही इथला.
कुठलं आहे गाव, कुठलं तुमचं?
इंदापूर.
असू दे की इंदापूरचं इथं बोलू आपण, काय आपल्याला इथलंच घ्यायला पाहिजे असं काय आहे?
बोल.
काय वातावरण आहे इंदापूरकडे?
इंदापूरला पवार साहेब जे उमेदवार देतील ते.
बर, इंदापुरातलं गाव कुठलं?
हम्म. वडापुरी.
वडापुरी.
हम्म.
पवार साहेब देतील तो.
हा दे.
कोणाला देतील पवार साहेब?
काय आता कुणाला देतील ते का अजून काय ठरलं नाही, चर्चा नाही अजून.
बर, पण वारं इंदापूरकडं
वारं काय ना, सध्या पवार साहेबांचंच.
पवार साहेबांचं. इकडे आणखी लोक त्या त्या ठिकाणी आहेत, आपण त्यांना विचारूया या ठिकाणी. नमस्कार,
नमस्कार.
काय सांगचाल माढ्याची विधानसभा, तुमचं गाव माढ्यामध्ये आहे, नेमकं कसं चित्र असेल आता येणाऱ्या निवडणूक?
हां, येणाऱ्या निवडणुकीत मोहिते पाटील उभं राहतील.
बर,
अस
कोण मोहिते पाटलाच्यातनं कोण उभा राहील?
काय त्यांच्या कुटुंबात जे उमेदवार देईल तो.
बर, कशासाठी लोकांनी आता मोहिते पाटलांना पुन्हा मतदान करावं?
कार्य आहे त्यांचं, कार्य आहे या भागात त्यांचं कार्य आहे, त्यामुळे त्यांचं
बर, माढ्यातनं आता आमदार बबनदादांचे पुत्र रणजित शिंदे उभा राहायचं म्हणते, इकडून शिवतेजसिंह मोहिते पाटलांचं नाव किंवा जे तुमच्या मोहिते पाटील परिवारातनं पुढे येईल ते म्हणताय, ह्या दोघांमध्ये काय तुम्ही नेमकं म्हणताय?
नेमकं काय म्हणजे
ह्या दोघं रणजितसिंह शिंदे विरुद्ध शिवतेजसिंह मोहिते पाटील, नेमकं काय शिवतेजसिंह मोहिते पाटलांना का लोकांनी मतं द्यायची?
त्यांचं कार्य आहे हो, कार्य आहे त्यांचं, मोहिते पाटील कुटुंबाचं कार्य आहे,
बर बर,
त्यामुळे त्यांना लोकांची पसंती आहे.
नमस्कार, काय कुठलं गाव तुमचं?
काय इथलं मिऱ्याचं आहे.
मिरज आहे काय? बर, काय माढ्याचं कसं होईल आता येणाऱ्या विधानसभेला?
हां हां. मोहिते पाटलाची तरी आघाडी होईल.
बर
मोहिते पाटलाची आघाडी होईल, त्यांचं कार्य चांगलं असल्यामुळं.
बर
आणि आमच्या पूर्व भागात मोहिते पाटील म्हणजे परमेश्वर देव आहेत.
बर,
आम्हाला तरी परमेश्वर देव असं काय तर. आता ही तिथनं बाकीचं काय चाललंय हे काय आम्हाला माहीत नाही.
मोहिते पाटील घराण्यातलं कोण उभा राहायला पाहिजे?
आता कोण राहते काय की बाह्याचं तरी जे पण ते आता शिवबाबाचं काय चाललंय जणू शिवबाबाबद्दल
ही लाडकी बहीण आता सरकारनं आणली, कसे आले का काय आपल्याला?
आलं नाही, पण ही तात्पुरतं चालू आहे आता.
हा
हे एवढं मतदान होस्तोवर हे होणार आहे, देणार आहे ते.
बर
पुन्हा काय द्यायची तिथे?
बर
इकडं लाडकी बहीण म्हणून 1,500 सोडल्या तर ही कोण 600चं मटेरियलचं पोतं 1800वर नेले या.
बर,
आणि कशाची लाडकी बहीण आणि जुळी बहीण आली या. लाडक्या मेवण्याला बी काहीतरी द्या म्हणावं.
दिलं नाही का काय मग?
काय द्यायला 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 आणि करायला. आणि 2-2 4-4 हजाराला पोतं झालं मटेरियलचं.
बर,
आणि काय करायचं त्याला 1,500 देऊन काय करायचं?
पण माढ्यात जसं तुम्ही पूर्व भागात मोहिते पाटील म्हणताय, पण तिकडं माढ्याकडची तिकडची 70-72 गाव आहे ते, मग तिकडं कसं करायचं?
हां हां. आता तिकडे सुद्धा आमचं पाहुणं रावळा आहे ती सुद्धा इकडे वळणारच आहे ते.
बर
म्हणजे आमची चर्चा असते ना फोनवर असते.
बर, झालं काय म्हणतात पाहुणं माढ्यात आहे ते काय
मोहिते पाटलाला एक बार देऊ, निवडून देऊ मग असं त्यांची अपेक्षा आहे.
मग पाहुण्यांची?
हो हो.
मोहिते पाटलांना निवडून देऊन अशी अपेक्षा आहे म्हणते.
हां.
या इकडे घेतलंय त्यांचं. हा, आपण बी मतदार आहे, असं कसं काय बोलायचं आहे ते बोलू आपण. हो का, त्यांना बी एकच मत आहे, तुम्हाला बी एकच आहे, मला बी एकच आहे. काय सांगचाल माढ्यात कसं होईल?
एक मिनिट, आपल्याला त्यातलं काय समजत नाही.
हा
काय आपल्याला काय समजत नाही त्यातलं, तुमचं नाही.
का बरं जाऊ द्या गप्पा आणू इथलं जाऊ द्या. काय कसं आहे सरकार, कसं वाटतंय, कुठलं सरकार होतं? आता अडीच वर्ष सरकार झालंय, हे आताच सरकार, पहिलं सरकार. हा.
अरे नाही साहेब, आपल्याला नाही बोलतोय.
बरं जाऊ द्या. काय शेती किती आहे आपली घरी?
शेती नाही.
बर.
पंढरपूर तालुक्यात शेती आहे आपली.
बर.
माळशिरस तालुक्यात काय शेती नाही आपली.
बर, मतदान कुठे आहे?
माळशिरस तालुक्यात मतदान आहे.
मग विधानसभेला माळशिरसला का माढ्याला आहे?
माढ्याला, माढ्याला.
माढ्याला आहे.
हा.
मग आता मतदान तर आहे आपल्याला.
हो हो.
काय वाटतंय आता माढ्यातनं कोण कोण उभा राहतंय, कसं आहे?
त्यातलं काय आपल्याला एवढं काय सांगता येत नाही, पण आमचं हाय असं मोहिते पाटलाला मतदान असते.
कशासाठी मोहिते पाटील?
आम्ही हाय त्यांच्या इकडं राहायला, हे त्यांच्या तालुक्यात, त्यासाठी मोहिते पाटलाला मतदान असतं आमचं.
बर, कोण मोहिते पाटलाच्या घरातलं कोण उभा राहत?
हा. आता कोण उभं राहते ते अवलंबून आहे, आम्हाला काय त्यातलं काय सांगता येणार नाही.
बर.
हा, कोण उभं राहील ते काय.
लोकातनं माध्यमातनं नाव शिवतेज मोहिते पाटलांचं येतंय, कसं आहे माणूस शिवतेज मोहिते पाटील?
हा. काय आता काय आपला परिचय बी नाही बरं का एवढा.
हा.
काय तरी त्यातनं बी आमचं कसं आहे, पहिल्यापासून मोहिते पाटलाकडे मतदान आहे, त्यामुळं काय आम्ही काय मोहिते पाटलाला सोडून कुठं जाणारे माणसं नाही.
बर. जाणारे माणूस.
हां.
इकडं आणखी काही लोक आहेत, आपण त्यांना त्या ठिकाणी विचारूया. तरुण पोरं त्या ठिकाणी आहेत. हा, काय सांगचाल, कुठलं गाव, कुठलं?
अकलूज.
अकलूज आहे काय? मग मतदान कुठं तिकडं माळशिरसला आहे काय? माळशिरसला आहे काय? माढ्यातलं आहे काय कोण इथं? या, नमस्कार.
नमस्ते.
गाव कुठलं?
हेच आहे बोरगाव.
बोरगाव. कसं होईल आता माढ्यात आहे विधानसभेला, आपण लोकसभेला तर त्या ठिकाणी झाली, तर माढा विधानसभेत काय होईल नेमकं, कोण कोण उमेदवार येतील, काय अंदाज आहे तुमचा?
कोण काही ना, युतीच्या उमेदवाराला आम्ही निवडून देणार, कारण कार्य चांगलं आहे त्यांचं.
बर. कुणाचं?
युतीचं, महायुतीचं.
युतीचं. काय काम, काय काय कामं चांगली केली?
काय मग काय असलं भंगार रोड होतं पहिलं, कसलं ब्रिज बांधले ते.
बर.
असं विकास भरपूर आहे.
बर.
पुण्या त्या लाडकी बहिणीला गोरगरिबाला 1,500 रुपये मिळायला लागलं.
बर.
आणि काय ह्याच्यापेक्षा काय आहे तेव्हा?
युतीच्या निम्मा उमेदवाराला देणार तुम्ही?
युतीचा उमेदवार त्यांचं ह्या आमच्या माढ्याला कोणाच्या वाट्याला येईल युतीतला, त्याला आम्ही मतं देणार.
त्याला देणार. इथं पाहिलं की महायुती तुम्ही म्हणताय
मग आता मी एकट्याने दिले म्हणून काय येणार आहे का आमचा उमेदवार? पण आम्हाला जे कळतं ते आम्ही करणार.
बर.
देशातच विकास मोदीच्या पार्टीचा आहे ना सगळीकडे.
इकडं आणखी काही लोक पुढे आहेत रस्त्यानं, आपण त्या ठिकाणी जाऊया, त्यांना विचारूया. नमस्कार. तुमच्या जरा जोरात गप्पा चालल्या, थांबवल्या गप्पामध्ये. हा, दोघांनाच बोलायचं मला. काय सांग, गाव कुठलं तुमचं?
श्रीपूर.
श्रीपूर. माढ्यामध्ये आता विधानसभेला काय होईल नेमकं, कसं असेल चित्र?
सर, काय राजकारणाचा फार काय मला आवडच नाही, त्याच्यामुळं काय मी म्हणजे त्याविषयी सांगू शकत
बर, तरी एक तुम्हाला एक मत आहे, मला एक मत आहे, ह्यांना बी एक मत आहे,
नाही. माझ्या एका मतावर निवडून येणार नाही हे निश्चित आहे.
पण कोण असावं?
पण
आता बबनदादाचे चिरंजीव रणजित शिंदे निवडणूक लढवायचं म्हणते, त्यांच्या विरोधात मोहिते पाटील परिवारातनं कोणी लढवावी का, काय असावं? तुम्हाला काय वाटतं एक मतदार म्हणून?
काय लोकशाहीत सगळेच उभा राहतात, त्याच्यामुळं काय मोहिते पाटलांच्याही घरातलं उभा राहू शकतो, शिंदेच्या घरातलं उभं राहू शकतो, आणखीन कोणी उभा राहू शकतं, असं काय नाही.
बर
आणि लोकशाहीत ते सगळ्याला अधिकार दिला आहे निवडणुकीला उभा राहायचा.
बर,
आता ज्याचं काम चांगलं असेल त्याच्यावरती लोक विश्वास ठेवतील आणि निवडून देतील.
मोहिते पाटील घरातनं जर शिवतेज मोहिते पाटलांचं नाव पुढं आलं, कशी असेल त्यांची उमेदवारी? त्यांचं तुम्ही या तालुक्यातला आहे, त्या आजपर्यंत बघितलंय, काय सांगचाल त्यांच्यावर?
मोहिते पाटलांनी लोकसभेला दाखवून दिले ते काय आहेत ते.
हां, बर
आता परत शिवतेज बाबा उभा राहिल्यावर काय वेगळं काय घडेल असं वाटतच नाही. म्हणजे त्यांना परत अजून एकदा स्वतःची ताकद दाखवायची काय गरजच पडणार नाही.
बर बर
म्हणजे ते महाराष्ट्रानेच पाहिले काय करू शकतात आणि काय नाही, त्याच्यामुळं उभा राहिले तर काय म्हणजे निवडूनच येणार ते.
बर. मोहिते पाटील घराण्यानं आता असं वातावरण होतं की त्यांनी निवडणूक लढवायला पाहिजे का माढ्याची? घराणेशाहीचा नाही त्यांच्यावर आरोप होणार परत, खासदारकी तुमच्याकडं, परत आमदारकी पण तुमच्याकडं.
कसं आहे आता आपण काय ते सांगू शकत नाही.
लोकात काय वाटत?
लोकशाही आहे, त्याच्यामुळं प्रत्येकांना एक सुप्त इच्छा असते आमदार व्हावं, खासदार व्हावं.
बर
त्यामुळं आपण जरी काय म्हटलो की त्यांनी उभा राहावं न राहावं तरी पण काय शेवटी त्यांची इच्छा फार महत्त्वाची आहे.
बर,
आमची असण्यापेक्षा त्यांची असणं महत्त्वाचे आहे ना. मतदाराचे काय, मतदार कुणाचा तर फॅनच असतो कुठल्या तरी नेत्यांचा, पण शेवटी ते जे कोण उमेदवार किंवा नेते असतील त्यांची इच्छा पाहिजे, प्रबळ इच्छा असणं गरजेचे असते.
काय सांगचाल, मोहिते पाटील परिवारानं माढ्याची निवडणूक लढवायला पाहिजे का नको?
प्रथमतः मी तुमचं हे करतो, धन्यवाद देतो, तुम्ही मुलाखत घेता त्या. पण मी आहे रिपब्लिकन पक्षाचा श्रीपूर शहराध्यक्ष. आमची युती सध्या BJPवर आहे आणि आमच्या केंद्रात आठवले साहेबाला केंद्रीय मंत्रिपद दिलेलं आहे. त्यानुसार आमची आठवले साहेबाच्या आदेशानुसार आमचं इथं काम चालू आहे. पण गेल्या 10-15 वर्षाला आमचं आठवले साहेब केंद्रीय मंत्रिपद आहे आणि लोकनेते राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या मार्गदर्शन आम्ही सोलापूर जिल्ह्यात कार्यरत आहोत. आणि या माळुंग आणि श्रीपूर या 14 गावामध्ये आमचा दलित समाज भरपूर आहे. आणि तसं म्हणलं गेलं तर आमची युती BJPवर असताना सुद्धा आम्हाला काही ठिकाणी डावलं जातं, याची खंत आम्हाला आहे. म्हणून गेल्या बारीला रामदास निंबाळकरांची सभा आम्ही इथं आठवले साहेबाच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात घेतली जाते. केंद्रीय मंत्री आठवले साहेब यांची सभा इथं झाली, निंबाळकर साहेब होते. पण आम्हाला BJP हा पक्ष जरी आम्ही त्यांच्यावर युती असली तर आम्हाला ती कुठल्याच विचार घेत नसल्यामुळे आम्ही त्यांच्या सध्या काही आम्ही नाराज आहे. पण आमच्या साहेबाला केंद्रीय मंत्रिपद असल्यामुळे आम्हाला त्यांच्या आदेशात पालन करावं लागतं.
ठीक आहे, मोहिते पाटील परिवाराने ही निवडणूक माढ्याची लढवायला पाहिजे का?
पाहिजे ना. आता सध्या त्यांच्या विरोधात BJP विरोधात थोडी लाटच आहे, तरी आम्ही पक्षात आम्हाला बोलता येत नाही, पण आम्हाला ही खंत वाटते की बबनदादा पण गेल्या 15 वर्ष 30 वर्ष झाले इथले आमदार आहेत, त्यांचा विकास बऱ्यापैकी त्या खालच्या भागात झालेला आहे असं त्यांचे कार्यकर्ते म्हणतात. पण आम्ही कोणाला कार्य, आम्ही रिपब्लिकन पक्षा कार्यकर्ता आहे. तर आता बघूया आता युती कशी होती. हे गटपक्ष आहेत, अजितदादा इकडे आहेत, 3-4 गट झाले आहेत. आता ह्यातनं जागा कोणा सुटते ह्या बरंच अवलंबून आहे. मोहिते पाटला सुटली तरी आणि बबनदादा सुटली दादा यांचेच घराणशाही सारखी चालू आहे. बघूया जनता काय ठरवते ती ठरवेल म्हणून.
शिवतेजसिंह मोहिते पाटलांबद्दल काय मत आहे तुम्ही या गावात?
काय नाही, त्यांचं योग नेता आहे, त्यांचं काम पारदर्शक काम आहे, रस्ते काम त्यांनी सुंदर केले आहे ते. आणि या 14 गाव ही मोहिते पाटला मानणारी गाव आहे ती. आता माढ्यातलं काय मी त्या भागातलं काय सांगू शकणार नाही तुम्हाला. आमच्या भागात मोहिते पाटलालाच बालेकिल्ला असं समजलं जातं. आणि शक्यतो बघूया आता आता पुढचा उमेदवार कोण आहे या अवलंबून आहे, तिकीट भेटल्यानंतर अवलंबून आहे. शक्यतो मोहिते पाटील पण रेसमध्ये आहेतच असं मीडिया म्हणून कळते तुमच्या सोशल मीडिया म्हणून. होईल काय निर्णय बघूया आता थोड्या दिवसात आहे. आजच्या सहित लागल्यानंतर आता TVला बातमी पाहिली मी की 8-10 दिवसात BJP मध्ये आमचे जागा फॉर्म ठरवेल आम्ही गटस्थापना दिवशी. बघूया आता.
काय भाजीच्या स्टॉलवरती आपण त्या ठिकाणी बघूया नेमकं लोकांचं मत काय येतंय. नमस्कार बाबा, काय सांगचाल?
नमस्कार.
माढा आता विधानसभा लोकसभा झाली, विधानसभा आली.
मोहिते पाटलाशिवाय दुसरं कोण नाही बा.
बर.
मी इथं राहणारा ब्रह्मदेव दत्तात्रय कदम.
बर.
माझं खरं गाव नेवरा आहे, पण आमचं नेवरं सुद्धा सगळं मोहिते पाटलाकडे आहे आणि मी पण मोहिते पाटलाकडे.
हा. बर. मोहिते पाटील परिवारातनं कुणी निवडणूक लढवायला पाहिजे?
मोहिते पाटला शिवबाबांना
कशासाठी?
या सगळी कामं करतात.
बर.
हा,
तिकडं बबन दादाचा मुलगा रणजित सिंह शिंदे ती बी येणार आहे.
ती आम्ही नाही त्यांच्याकडे नसतो.
बर.
त्यांचं आमचं काही जुळत नाही काय नाही.
बर. काय सांगचाल शिवतेज सिंह मोहिते पाटलांना आता एक तुम्ही बघताय, काय सांगचाल? ती म्हणते, लोक म्हणते चांगलं काम केलंय, तुम्हाला काय वाटतंय?
करणारच की, व्यवस्थितच काम करणार मोहिते पाटील.
बर.
हो, तर आम्ही सगळी मोहिते पाटलाकडेच आहे.
मोहिते पाटला.
हां, आमचा कट्टर जी आहे ती मोहिते पाटीलकडे आहे.
नेवऱ्यात कसं आहे?
नेवऱ्यात सगळं मोहिते पाटीलच आहे.
मोहिते पाटील.